तत्पूर्वी थेट जाणार आहोत चेन्नईला. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अम्मांच्या अंत्यदर्शनासाठी पोहोचलेले आहेत. जयललिता यांच्या अंत्यदर्शनासाठी अख्खं तामिळनाडू आज चेन्नईमध्ये दाखल झालेलं आहे. राजाजी हॉलमध्ये अम्मांचं पार्थिव ठेवण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांच्या निधनामुळे संपूर्ण देश शोकसागरात बुडाला आहे. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देशातील अनेक दिग्गज नेत्यांनी जयललिता यांच्या निधनावर दुःख व्यक्त केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा अम्मांच्या अंत्यदर्शनासाठी चेन्नईमध्ये पोहोचलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जयललिता यांच्या निधनाची बातमी समजल्यानंतर त्यांनी ट्विट करत दुःख व्यक्त केलं होतं. जयललिता यांच्या निधनामुळे खूप आपल्याला दुःख झालं आहे. त्यांच्या निधनामुळे देशातील राजकारणात पोकळी निर्माण झाली असं ट्विट पंतप्रधानांनी केलं होतं. त्यानंतर रीमा जावळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रीमा, पंतप्रधान नरेंद्र मोदी चेन्नईमध्ये पोहोचलेले आहेत अम्मांच्या अंत्यदर्शनासाठी.
नक्कीच दीपक, आपल्याला दिसू शकतं व्हिज्युअल्समध्ये की पंतप्रधान मोदी एक 10 मिनिटापूर्वीच राजाजी हॉलमध्ये दाखल झाले. सकाळी 9:30 वाजता ते दिल्लीवरून रवाना झाले. त्याच्यानंतर त्यांनी आता राजाजी हॉलमध्ये जयललिता यांना आदरांजली वाहिली आहे. त्यांच्यासोबत राज्यपाल विद्यासागर राव, त्याचप्रमाणे केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू, तामिळनाडूचे सध्याचे मुख्यमंत्री पन्नीरसेल्वम उपस्थित आहे. आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणावर तिथे फॉलोअर्सची, जयललितांच्या कार्यकर्त्यांची गर्दी जमल्यामुळे मोदींना तिथे येण्यास थोडा उशीर झाला असंही कळतंय. दीपक.
रीमा, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी चेन्नईमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांच्यासोबत केंद्रातले मंत्री आहेत, सोबतच महाराष्ट्राचे राज्यपाल आणि अतिरिक्त कार्यभार असलेले तामिळनाडूचे राज्यपाल सी विद्यासागर राव हे सुद्धा आहेत. संपूर्ण तामिळनाडू आज हे चेन्नईच्या दिशेनं रवाना झालेलं आहे अम्मांच्या अंत्यदर्शनासाठी. तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांनी काल रात्री 11:30 वाजता अपोलो रुग्णालयामध्ये अखेरचा श्वास घेतला. जयललिता यांच्या निधनाच्या पार्श्वभूमीवर 7 दिवसांचा राजकीय दुखवटा सुद्धा जाहीर करण्यात आलाय, तर केंद्र सरकारनं सुद्धा एकदिवसीय दुखवटा जाहीर केलाय. अगदीच थोड्या वेळापूर्वी 10 मिनिटापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अम्मांच्या दर्शनासाठी पोहोचलेले आहेत.
कार्यकर्त्यांची गर्दी, त्यांच्या समर्थकांची गर्दी मोठी असल्यानं त्यांना या ठिकाणी पोहोचायला थोडासा उशीर झाला असंही कळतंय. आज सकाळी 9:30 वाजता ते अंत्यदर्शनासाठी दिल्लीवरून रवाना झाले होते. अगदी थोड्याच वेळापूर्वी त्यांनी अम्मांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं. दरम्यान जयललिता यांच्यावर आज संध्याकाळी 4:30 वाजता मरीना बीचवर अंत्यसंस्कार होणार आहेत. तामिळनाडूच्या राजकारणातलं एक वेगळं वलय असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे जयललिता. दरम्यान काही वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अम्मांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं, त्याची दृश्य पाहूया. काही वेळापूर्वीची ही दृश्य आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अम्मांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं. तामिळनाडूचे मुख्यमंत्री पनीरसेल्वम यांना यावेळेला अश्रू अनावर झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या समोर त्यांनी आपला शोकही व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सोबत केंद्रीय मंत्री सुद्धा यावेळेला हजर होते. व्यंकय्या नायडू असतील, यासोबतच राज्यपाल विद्यासागर राव, अनेक दिग्गज नेते सोबतच तामिळनाडूमध्ये सुद्धा अनेक समर्थकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली आहे. अंत्यदर्शनासाठी जयललिता यांचं पार्थिव राजाजी हॉलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अंत्यदर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणी आता अनेक केंद्रीय नेते असतील, सोबतच देशातले बडे नेते सुद्धा अंत्यदर्शनासाठी येणार असल्याचं कळतंय. संध्याकाळी 4 वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. दरम्यान ज्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जयललिता यांच्या निधनाची बातमी समजली, त्यानंतर त्यांनी लागलीच ट्विट करून त्यांच्या निधनामुळे आपल्याला खूप दुःख झालं असल्याचं म्हटलं होतं. सोबतच त्यांच्या निधनामुळे देशातील राजकारणात पोकळी निर्माण झाली आहे असं ट्विट पंतप्रधानांनी केलं होतं. आणि त्यानंतर आज सकाळी 9:30 वाजता ते दिल्लीवरून अंत्यदर्शनासाठी चेन्नईला रवाना झाले. मात्र जयललिता यांच्या समर्थकांची, त्यांच्या चाहत्यांची गर्दी इतकी मोठी होती की पंतप्रधानांना या ठिकाणी पोहोचण्यासाठी थोडासा उशीर झाला असंही कळतंय. उमेश कुमार आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उमेश, पंतप्रधानांनी अम्मांचं अंतिम दर्शन घेतलंय, काय सांगाल? उमेश, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जयललिता यांचं अंतिम दर्शन घेतलंय, काय सांगाल?
थोडा वेळापूर्वी इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते आणि हे सगळ्यांना अगोदरपासूनच माहित आहे की जयललिता बरोबर त्यांचे अगोदरपासूनच चांगले संबंध होते. त्यांनी NDA ला एक वेळेस पाठिंबाही दिला होता ज्यावेळेस मागच्या वेळेस सरकार झालं होतं, तर त्यांचे असेही चांगले संबंध होते आणि थोड्या वेळापूर्वी येऊन त्यांनी श्रद्धांजली अर्पित केली आहे तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांना. आणि इथे जे लोक आहेत त्यांनी पंतप्रधान जेव्हा इथे आले होते तर लोकांनी त्यांना हात दाखवला, पंतप्रधानांनी लोकांना हात जोडले, कारण लाखोच्या संख्येने एक प्रकारे जनसागर लोटलेला आहे जयललितांच्या अंतिम दर्शनासाठी. हे म्हटलं तरी वाईट, हे म्हटलं तरी वेगळं होणार नाही, कारण की बाहेर खूप लांब लचक एक रांग आहे. शेवटी ती पोलिसांना काबू करणं मुश्किल झाली होती, कंट्रोल पोलीस त्यावर करू शकत नव्हते, त्यामुळे सर्व लोकांना त्यांनी आत सोडून दिलेला आहे. आणि राजाजी हॉलचा जो हा परिसर आहे, एवढ्या परिसरात आता पूर्णपणे लाखो लोकांची गर्दी इथे जमा झालेली आहे. आणि त्याच वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी इथे आले, त्यांनी जयललिता यांना श्रद्धांजली अर्पित केली आणि आता ते इथून निघून गेले.
उमेश, आम्ही दृश्यांमध्ये पाहिलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिलगून कोणीतरी रडत होतं, ते रडणारे कोण होते?
उमेश, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
हॅलो, हा दीपक,
हा उमेश, त्यांच्या अनेकांना शोक अनावर झालेला या ठिकाणी पाहायला मिळतोय. पंतप्रधानांना बिलगणारे कोण होते?
दीपक तुझा आवाज मला इथे पोहोच.
काही तांत्रिक कारणामुळे उमेश कुमावत यांच्याशी आपला संपर्क होऊ शकत नाहीये. दरम्यान अनेकांना शोक अनावर झालेला होता. या दृश्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.